Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि आता वाजलेले आहे सकाळचे सात, म्हणजे सात दहा झालेले आहेत. तर आज आम्ही लवकर उठलो कारण होळी, तर सकाळीच उठलो, आंघोळ वगैरे झाली. उठलो म्हणजे मी एकटीच उठली, माझी आंघोळ झाली, घर झाडणं झालेलं आहे, अंगणामध्ये पाणी टाकून रांगोळी टाकून झालेली आहे, तुळशीजवळ पण रांगोळी काढून घेतली मी. तर बस आता चहा घ्यायचा राहिला आणि तर अगोदर चहा घेते, त्यानंतर मग पूर्ण घर पुसत नेणार, कारण की निहू उठण्या अगोदर माझे खालचे जेवढे पण छोटे कामं आहेत ना, म्हणजे घर पुसणं झालं, देवपूजा झाली, हे झालं पाहिजे. कारण की ती जर मग खाली आली ना उठून तर ती काही कामं करू देत नाही आणि तिलाच मला घेऊन बसावं लागते. तर म्हणून आता ती झोपलेली आहे तिच्या पप्पासोबत रूममध्ये, पप्पा पण झोपलेले आहेत. तर आई आहे ना उद्या रात्री येणार आहेत, म्हणजे धुलीबंधनच्या दिवशी रात्री येणार आहेत दिल्लीवरून. तर आज होळी आहे, तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला आता बाहेरचे काम तर झाले, अगोदर चहा ठेवते आणि मस्त चहा घेते. आणि आज बाहेरचं वातावरण इतकं छान आहे, कारण की रोज मला उशीर होतो उठायला, म्हणजे पावणे सात सात होतात, पण खाली यायला आंघोळ वगैरे करून यायला मला सव्वा सात होतातच खाली, सव्वा सात साडेसात. तर हे जे वातावरण आहे बाहेरचं हे मी थोडंसं मिस करून देते. तर आज मी लवकर उठली, तर बाहेर आली तर बघितलं तर इतकं छान वातावरण, सकाळ सकाळचं म्हणजे कसं थंडी हवा होती आणि सर्व चिवचिवचे आवाज इतके छान वाटत आहे. आणि दुसरं म्हणजे आमच्या घरामध्ये चिवणी सर्व घर करून घेतलेलं आहे, दोन तीन घरटे आहे ना चिवणी तयार करून घेतले, तर आम्हाला दिवसभर चिवचिवचा आवाज ऐकायला मिळतो. पण जे सकाळचं वातावरण आहे ना हे खूप छान आहे, थंड वातावरण आहे. तर विचार मागं चालू होता माझा की बा बाहेर फिरायला जायचं, म्हणजे कसं सकाळी उठल्यानंतर, पण कशाचं आता तर होतच नाही, निहू आहे त्याच्यामुळे. आणि तसं पण अगोदर मी आहे ना दोन तीन वेळा गेली, पण कसं आहे सकाळी जाणं, तिकडनं येऊन मग कामं करणं हे मला खूप म्हणजे कसं माझ्या शरीरासाठी हे खूप जास्त झालं असतं, त्याच्यामुळे मग मी आहे ना बाहेर फिरणं कमी केलं, कारण की घरामधले कामं करूनच आहे ना इतकी वॉक होऊन जाते की बाहेर जाणं आता सोडून दिलं. पण आता विचार चालू होता, आता बघू निहू थोडीशी मोठी झाल्यानंतर आम्ही मग बाहेर जात जाऊ. आता तसं तर आईने आहे ना सेंटरवर जाणं सुरू केलेलं आहे, कारण की डॉक्टरांनी आईला सांगितलं की बा थोडंसं फिरत जा तुम्ही, तर त्याच्यामुळे आईने आता सेंटरवर जाणं सुरू केलेलं आहे. तर चला मग आता आमच्या इकडे तर इथं आता यांनी माहीत आहे मेन रोडच करून दिला, माहीत आहे काय, ॲटोवाले, ट्रक मोठे, ट्रॅक्टर सर्व इकडनंच जातात. अगोदर सर्व बंद होतं, पण आता सर्व इकडनंच त्यांनी जाणं सुरू करून दिलं, तर सर्व गाड्यांचा चालायचा त्याचा आवाज असतो. तर चला असं वाटत आहे बाहेरच बसा, कारण की बाहेर मस्त थंडीगार हवा सुरू आहे. तर पण नाही, घरातले कामं राहिलेले आहेत, निहू उठण्या अगोदर माझे खालचे कामं झाले पाहिजे. तर चला आता लवकर चहा ठेवते आणि मस्तपैकी चहा घेते. चला या सर्वजण चहा घ्यायला.
खालचं घर पुसून जेव्हा मी रूममध्ये आली माझी रूम पुसण्यासाठी, तर इथे येऊन बघते तर काय, तर निहू आणि निहूचे पप्पा इतके छान झोपलेले आहेत. तसं तर निहू आहे ना माझ्याजवळ असते, पण सकाळी माहिती काय काय करते ती तिच्या पप्पाजवळ झोपते. तर आज आहे ना माझी मुलगी खूपच क्यूट दिसत आहे. तशी तर ती क्यूट आहेच, पण आज जरा जास्तच क्यूट दिसत आहे, कारण की ती झोपली पहा कशी किती छान झोपली आहे. तिच्या पप्पा म्हणजे कसं तिचे पप्पा जसे झोपतात ना तशीच ती पण झोपते. तर आता ती तिच्या पप्पाजवळ झोपलेली आहे. तर आता ही उठण्याच्या अगोदर मला आहे ना रूम पुसून घ्यायची आहे आणि खालचे मग कसं आहे आता पुसून झालं की मग मला खाली जाऊन देवपूजा पण करायची आहे. तर चला लवकर मी आता रूम पुसून घेते, त्यानंतर मग खाली जाते. तर खाली आली होती तर इथे पप्पा पण उठले होते. तर अगोदर पप्पांना गरम पाणी आणि चहा बनवून देते मी, कारण की पप्पा रोज सकाळी यांना गरम पाणी अगोदर पित असतात, त्याच्यानंतर मग चहा पित असतात. तर चला आता अगोदर गरम पाणी पप्पांना नेऊन दिलं, त्याच्यानंतर मग मी इथे आता पप्पांसाठी आणि माझ्यासाठी पुन्हा एक वेळा चहा बनवला.
चला तर मग फ्रेंड्स, आता देवपूजा पण करून झालेली आहे. अगोदर घर पुसून घेतलं आणि त्यानंतर पप्पांना चहा दिला. आता देवपूजा पण करून झालेली आहे. बाहेरची म्हणजे तुळशीची पण पूजा करून झाली आणि सूर्यदेवाला पाणी पण चढून दिलेलं आहे. आणि इकडे आमची निहू उठली तर तिला मी आहे ना रोज अशी बाथटबमध्ये असं बसून देत असते, कारण की ती आहे ना दोन मिनिटं पण शांत थांबत नाही. हे बघू शकता, हे बघ बसली बघ कुठं ती. जर असा जर तोल मागं गेला तर तू पडशील ना. आणि आज आमच्या निहूला आहे ना टिकू लावणं खूप आवडते, म्हणून मग मी आहे ना जेव्हा पण पूजा करते ना तेव्हा तिला पण टिका लावून देते. पण आज ती हलली त्याच्यामुळे तिचा टिका आहे ना हा थोडासा तिरपा लागला. काय अरे बापरे, थांब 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 घेते मी तुला. हा ये, हा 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 ये मग ये माझी राणी, माझी छोटीशी राणी. अरे बापरे. हा तर आता आमची निहूची नवनू राहिली, तर तिच्यासाठी मी आहे ना पाणी गरम करायला ठेवून देते. तर रोज मी तिला आहे ना अशी बाथटबमध्ये बसून देते आणि मग ती खेळत राहते. त्यानंतर मग मी माझे कामं करू शकते. हे पण कालच तू माझी पोत तोडली, आज ही दुसरी म्हणजे माझं मंगळसूत्र घातलं मी, कारण की मी हे काढून ठेवलं होतं. निहू आहे ना अशीच वळते, तर तिने ऑलरेडी माझी एक पोत तोडलेली आहे. तर हे मी दुसऱ्याने वळून आणली, पण कशाचं त्या काकांनी छोटी करून दिली, मला मोठी आवडते पण त्यांनी छोटी करून दिली. तर कालच निहून माझी एक जे मंगळसूत्र ना म्हणजे आर्टिफिशियल, तर ते तोडलेलं आहे, तर म्हणून आज मी हे घातलं. तर आज ती याला पण ओढत आहे. निहू निहू तू दोन मिनटं बसता का, मला पटकन आहे ना कुकर लावू दे. तर आज होळी आहे तर मी कालच आहे ना होळीसाठी कसं आहे आमच्या इथं पुरण करत असतात, तर हरभऱ्याच्या डाळीचं पुरण तर ते मी कालच तयार करून घेतलं, कारण की मी म्हटलं कसं संध्याकाळी वेळ मिळणार, म्हणजे असं वाटलं की बस सकाळी कसा वेळ खूप घाई असते कामाची, तर म्हणून मग मी आहे ना पुरण अगोदरच तयार करून घेत असते. तर काल पण मी आहे ना पुरण तयार करून घेतलं, ते आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे थंड होण्यासाठी. आणि आता जे बरबटीची डाळ आहे ना हे पण काल रात्री भिजू घालून दिली होती भजे आणि वडेसाठी, तर ती आता डाळ धुवून मी चाळणीमध्ये ठेवून दिलेली आहे. तर बस आता लावते आलू आणि भात या दोघांचं कुकर लावून देते, कारण की आज वरण तर कोणी खात नाही, तर म्हणून मग आलू आणि भाताचं कुकर लावून देते मी. हो ना, वरण भाताचं कुकर लावायचं आहे ना, वरण नाही आज वरण नसते बनवत, आज तू भातच खाते. तू पुरणाची पोळी खाशील का? पुरणाची पोळी. आणि आमच्या निहूला आमच्या निहूला सात दात आलेले आहे. इकरी इकरी सात दात आले, चार वर आहे, तीन खाली आहे. आणि माझी निहू आज पुरणपोळी खाणार आहे. आई हो हो नवनो करायचे ना, तर तिला नवनो करायचे म्हणून ती अशी करत आहे. आणि चल नवनोला, चल चल. तर चला अगोदर मी आहे ना निहूची नवनो करून देते आणि त्याच्यानंतर मग कुकर लावते. हा चल चल. तर बघ आतापर्यंत रडत होती आणि आता तिला तो डब्बा दिला खेळायला लाईटचा, म्हणजे खेळणे खूप सारे आहेत पण ते खेळण्यासोबत खेळत नाही, तिला असं काहीतरी पाहिजे खेळायला. तर आता ती खेळेपर्यंत पटकन इथे मी ना कुकरमध्ये म्हणजे कुकरच्या डब्यामध्ये थोडेसे तांदूळ काढून घेतले आणि याच्यामध्ये आता आलू लावून देते, आलू आणि भाताचं कुकर. तर आता कुकर लावून झाल्यानंतर इथे मी पप्पांसाठी बनवत आहे बरबटीचे भजे, कारण की पप्पा चालले होते शेतामध्ये आणि शेतामध्ये गेल्यानंतर कसं आहे ते सरळ येणार होते दोन तीन वाजता. तर म्हणून मग पप्पांना म्हटलं की बस दोन मिनटं थांबा, मी लवकरच आहे ना बरबटीचे भजे तुम्हाला बनवून देते, तुम्ही बरबटीचे भजे खा आणि त्याच्यानंतर मग शेतामध्ये जा. छान झाले भजे, छान झाले,
हम्म. मस्त.
जमले ना?
हम्म. सॉफ्ट आले एकदम.
एवढी एवढी घाईघाईमध्ये झालं, मिक्सरमधून काढायचं राहिलं, पप्पांना जायचं होतं शेतामध्ये म्हणून लवकर लवकर बनवले.
हा.
आणि तिकडे बघ आमची निहू किती मस्त करत आहे पाण्यामध्ये, तिची आंघोळ करून दिली ते टपम हा टपमधून निघतच नाही आहे, मस्त मस्त करत आहे.
हम्म. तिला पाण्यामध्ये मजा येते ना.
<laughs> हो
हम्म.
निहू हाय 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 हाय, बा किती मस्त करते. हा हो हो कर मस्त कर तू.
तर आज मार्केटमध्ये गेले की ते छोट्याला पिचकाऱ्या घेऊन यायचा निहूसाठी आणि कलर.
बर. हम्म.
मग तिचा फोटोशूट उद्या करायचा आहे का? उद्या?
उद्या करू.
हां, उद्या तर तुमचं ते ऑफिस बंदच राहणार आहे, तर मग उद्या करून घे तिचं फोटोशूट.
हो. चालतंय.
हां, होळीचं. हो, आता आमची निहूला बारावा महिना लागलेला आहे, पुढच्या महिन्यामध्ये तिचा बर्थडे. किती लवकर वर्ष गेलो हे.
एक वर्ष झाली, माहीत पण पडलं नाही.
हो ना, एक वर्षाची झाली ना, माहीत पण नाही पडलं. पा कशी मस्त करत आहे.
पाण्यामध्ये जास्त मजा येते.
हां, पाण्यामध्ये मस्त खेळते. तर पिचकाऱ्या, कलर आणि गाठी हे घेऊन ये जा मार्केटमध्ये.
बर. ठीक आहे.
ठीक आहे.
गरम गरम आहे म्हटलं, तू नाश्ता करून घे.
हां, हो ना, हो ना. तर तिची अगोदर तयारी करून देते मी, पाण्यामधून काढते तिला. बस झाला तर खेळणं तिचं.
हम्म.
नाश्ता झाल्यानंतर सर्व भांडे घासून घेतले मी आणि कपडे धुवायला टाकून दिले होते. तर कपडे धुवून झाल्यानंतर ते बाहेर आता वाळू घालून दिले आणि असं म्हटलं चला आता कसा वेळ आहे माझ्याकडे, तर लवकर स्वयंपाक बनवून घेते. तर मी आहे ना निहूला झोपून दिलं होतं, पण फक्त मी भाजी फोडणी घातली आणि भाजी फोडणी झालेली आहे घालून, शिजली पण आहे. तर तेवढ्या मिनिटामध्ये ती उठून बसली. तर आखरी मला तिला इथं आणावं लागलेलं आहे. तर मी आहे ना इकडे कुरवड्याच तळत होती. तर मग ह्या कुरवड्या मला माझ्या आईने दिलेल्या आहेत, कारण की दरवर्षी तुम्हाला माहिती आहे की बा मी माझ्या आईच्या घरून बनवून आणत असते. तर इथे कुरवड्या तळून झालेल्या आहेत. काय झालं बेटा? तर आता निहूला मी बाबा गाडीमध्ये बसून दिलं. तर आता भाजी झालेली आहे फोडणी घालून. हो बेटा हो. तर लवकर आता मी पापड तळून घेते. तर हे तांदूळाचे पापड आहेत आणि हे पण पापड मला माझ्या आईने काल पाठवले माझ्या बाबाच्या हाताने. तर कारण की तुम्हाला तर माहिती आहे मला तांदूळाचे पापड खूप आवडतात आणि ते पण माझ्या आईच्या हातचे. तर माझ्या आईने बनवले, तर म्हणून मग आता हे पापड मी आज तळणार आहे आणि हे पापडाचं कतरण आहे हे तळून घेते. तर आणि आई पा तांदूळाचे पापड कसे बनवते हे तर तुम्हाला माहितीच आहे. मागच्या वर्षी मी म्हणजे निहू जेव्हा माझ्या पोटामध्ये होती तेव्हा मी आईच्याकडेच होती होळीला. तर तुम्हाला दाखवलं होतं की आई कशा प्रकारे तांदूळाचे पापड बनवते. तर या वर्षी पण आईने तांदूळाचे पापड बनवून घेतलेले आहेत. तर मी चला हे तळून घेते आणि निहू बघा कशी पाहत आहे तुम्हाला. <laughs> तर चला आता हे कुरड्या पापड आहे ना अगोदर एक पॉलिथिनमध्ये भरून घेते मी कुरड्या, म्हणजे कसं मग ते चांबट होणार नाहीये. आणि त्याच्यानंतर मग पापड तळून घेते. मस्त यम्मी यम्मी पापड आहेत. काय झालं बेटा? निहूला आमच्या झोप येत आहे. मस्त मी तिला मी झोपून दिलं होतं बरं, पण तरी ती आहे ना लवकर उठली. ते काम नव्हतं उठायचं तरी उठली. हा ना निहू?
बघा कशी पाहते. तर असं वाटलं की बा आता निहू झोपलेली आहे तर लवकर लवकर स्वयंपाक बनवून घेते, पण कशाच आता ही उठून बसली. तर आता भाजी तर झालेलीच आहे आणि आता कुरडया पापड तळून घेते, फक्त कढी राहिली बनवायची आणि पुरणाच्या पोळ्या. आणि आज कसं आहे हे तर साध्या पोळ्या खात नाही, कारण की मी आज मसाले आलूची भाजी बनवलेली आहे, मसाल्याच्या आलूची भाजी बनवलेली आहे. तर यांना आहे ना आलूच्या भाजीसोबत पुऱ्या खूप आवडतात. तर पुऱ्या आणि पुरणाची पोळी मी थोड्या वेळानंतर बनवणार, म्हणजे हे आल्यानंतर, कारण की कसं पुरणाची पोळी आहे ना खायला गरम गरमच छान लागते आणि तसं पण पप्पांना गरम गरमच आवडते पुरणाची पोळी खायला. तर पप्पा आल्यानंतर मग मी पुरणाची पोळी बनवणार, कारण की आता केव्हा येतील ते काय माहिती, पण आल्यानंतर मी तेव्हा पुरणाची पोळी बनवणार. तर हे आता ऑफिसवर गेले, तर हे आल्यानंतर मग गरम गरम पुऱ्या तळणार मी आणि तेव्हा यांना जेवण देणार. आणि कसं आहे आता नाश्ता झालेला आहे तर त्या दोघांना जास्त भूक नाही आहे, मला पण नाही आहे, कारण की मी पण भजे खाल्ले होते त्याच्यामुळे. ए निहू काय झालं बेटा? हे रोज आहे ना उशिरा, म्हणजे कसं लवकर झोपते ना तर खूप वेळेपर्यंत उठत नाही, पण आज आहे ना उठून बसली. पा कशी पाहते तुम्हाला ते, है ना निहू? ते काम होतं का एवढं लवकर उठायचं? बस मी फक्त भाजी फोडणी घातली, असं वाटलं तर झोपलेली आहे तर करून घेतो लवकर काम, पण कशाचं जाऊ दे आता, ती शांत बसलेली आहे तिथपर्यंत लवकर लवकर काम करून घेते. आणि तसं पण मला आहे ना माझ्या मुलीचा इतका त्रास नाही आहे, म्हणजे ती आधी कसे बाकीचे मुलं खूप त्रास देतात आईला, पण माझी मुलगी तशी नाही आहे, ती खूप शांत राहते, है ना बेटा? बघा खूप शांत बसते ती, है ना. तर तिची म्हणजे अशी जास्त चिडचिड करत नाही, ती काहीच नाही करत, शांत बसलेली राहते. तर चला आता पापड तळून घेतले मी, जास्त नाही तळले, थोडेसेच तळले का? हा हा येतात ते, येतात येतात. कोण आहे? पप्पा आहेत का? पप्पा आहेत का? नाही पप्पा येतात. तिच्यासोबत नुसतं बोलावं लागते, ती स्वतःलाच पाहत आहे तर म्हणून ती ये करते. आता खूप एक एक शब्द काढत आहे ती. तर आता हे पापड ठेवून देते, त्याच्यानंतर मग कढी बनवून घेते. म्हणजे कसं आहे मग बस राहते. पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आणि पुऱ्या. भजी तर मी मगाशीच देवासाठी काढून ठेवले होते, तर आता भजी मी काही बनवणार नाही मी. तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. झाडझूड करून झालेली आहे, चहा घेऊन झालेला आहे आणि इकडे आरतीचं ताट काढून घेतलं मी. काय काय पाहिजे ते सर्व ताट काढून घेतलेलं आहे. नारळ घेतले दोन, त्यानंतर दिवा, हळद, कुंकू, अक्षित, त्याच्यानंतर फुलं हे सर्व काढून घेतलं. देवाचा नैवेद्य पण काढून घेतला, म्हणजे जे होळीमध्ये टाकण्यासाठी नैवेद्य आहे ना तो पण काढून घेतलेला आहे. आणि आता निहू झोपलेली आहे, तर निहू उठल्यानंतरच मग मला तयारी करावी लागेल, कारण की कसं आहे खाली ती रूममध्ये झोपलेली आहे आणि घरी कोणीच नाही आहे. तर जर मी वर गेली तर ती उठ कधी उठणार हे माहिती पण नाही पडणार मला. तर म्हणून मग आता मी तयारी थोड्या वेळानंतर करते. तसं तर बाहेर अंगणामध्ये पाणी टाकून दिलं मी, कारण की आज होळी अगोदर आम्ही ना आमच्या घरासमोर पेटवत होतो, म्हणजे समोर, पण आता उषाताईच्या घरासमोर पेटवत आहोत, कारण की तिकडे आमची कार उभी राहते, म्हणून मग तिथं कसं ते होळी पेटवता येत नाही, म्हणून मग आता उषाताईच्या घराजवळ दादांनी होळी तयार केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दुरून दाखवते दादांनी कशी होळी तयार केली. तर अशा प्रकारे दीपक दादांनी होळी तयार करून ठेवलेली आहे. तर आम्ही एवढं मी होळी ना इतक्या लवकर पेटवणार नाही आहे, कारण की तयारी करायची राहिली आणि महत्त्वाचं म्हणजे आमची निहूची पहिली होळी आहे, तर तिची तयारी पण करायची आहे. तर म्हणून मग उषाताईला सांगितलं आपण आज किती साडेसहा वाजले, अर्धा तास आणखीन थांबू, म्हणजे कसं आहे निहू उठल्यानंतर मग तिची तयारी करून देऊ आणि त्यानंतर मग आम्ही होळी पेटवून घेऊ. तिथपर्यंत मग मी आता आता थोडा वेळ बसते, कारण की सकाळपासून कामं सुरू आहेत आणि खूप आता दमल्यासारखं पण होत आहे मला. तर थोडा वेळ बसते आणि त्यानंतर मग निहूची आणि माझी आम्ही दोघीजणी तयारी करू आणि मग होळीची पूजा करू. तर आता निहू उठलेली आहे, निहूची मी तयारी करून दिली आणि तिला आहे ना मी दुसरा फ्रॉक घालणार होती, पण ती आहे ना खूप रडत होती, म्हणून मी तिला मी हाच फ्रॉक घालून दिला.
चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे. निहूची अगोदर तयारी करून दिली. तिचे पप्पा आणि मामा आलेले आहेत, तर ती त्या दोघांजवळ आहे. आणि तर चला आता तयारी झालेली आहे, तर लवकर पूजा करायला जाते, कारण की मग खूप उशीर होणार आहे. आता सर्व तयारी झालेली आहे. आरतीचे ताट काढून घेतली मी मगाशीच आणि होळीमध्ये टाकण्यासाठी इथे नारळ घेतलेला आहे, गौऱ्या घेतलेल्या आहेत. आणि तर इथे माझ्या दादांनी खूप मोठी अशी निहूसाठी गाठी आणलेली आहे. ती जास्त मापाची आहे, राखीसारखीच दिसून राहिली होती.
हम्म. तशीच आहे.
का होणार का तुला? ए निहू, ये,
तुला होणार? हो होणार, मलाच होणार. हं? आवडली तुला?
आवडली का तुला?
आता
हा, आता घालून दे तिला.
तुला आता बांधावं लागेल.
हा.
कलर
हा?
कलर आता म्हणजे
कशात आणले? विसर वाटत आहे.
आता उद्या
हा हा, आता ही येणार आहे तुमच्या गळ्यामध्ये. निहू. अरे अरे अरे, अरे घालून तर पहा, घालून तर पहा, घालून तर पहा. इकडे पहा, इकडे पहा ना, माझ्याकडे पहा.
इकडे इकडे हा हा.
हा हा, अरे बापरे, हात काढ, हात काढ, हात काढ.
अच्छा अच्छा अच्छा.
हा बघा, तिच्याच हाईटची तरी गाठी झाली.
चांगला कलर आहे.
अरे बापरे, एवढी मोठी गाठी. मामाने कलर पण आणले. हा,
सगळ्यात पहिला कलर लागला मामाला. मामालाच लावला सगळ्यात पहिला कलर.
मला मला
हा चल मामाला लाव ना, मामाला लाव. हे असं याच्यातलं घे. हा एक एक बोट एक बोट एक बोट हात लावायला, हात ला असं घ्यायचं आणि हे असं लावायचं.
घे. अच्छा, हॅपी होळी. लाव तुला.
चल असं लाव, असं लाव. हा
हॅपी होळी.
लागला.
जमला जमला.
हा आता घे, जा मामाजवळ जा.
अच्छा, आली माहिती होळी बाबा.
हा जा, आणि मी फोटो काढतो तुझ्या.
लवकर पूजा करून जेवण करावं लागतं.
हो याच्यात आहे का?
हो, हा इकडे.
नाही तर मग पहिले.
हा हो
<laughs>
चला आता आपण फोटो काढू.
बाय बाय बाय.
हा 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 थांब. निहू निहू इकडे बघ. हा थांब. निहू इकडे बघ, निहू इकडे बघ.
हा बघ, ए ये बघ मम्मी मम्मी.
निहू निहू तू पा तू पा इकडे बघ.
हॅपी होळी,
निहू निहू निहू.
हॅपी होळी.
हा
मस्त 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 निघाले.
पप्पा फोटो
कपडे भरले पण तुमचे पैसे, कपडे भरले, कपडे भरले पैसे.
जाऊ दे. हा चालते चालते.
हो, आता सकाळी मग आपण पिस्कारी घ्या, आम्हाला
आता पिचकारी घ्यायची.
हम्म बर हो हो हे घे.
पिस्कारी द्या,
कोणती मोठी?
मोठी दे.
हे बघ मामांची मोठी आली. पकड पकड.
पकडा करा, सकाळून खेळू आपण.
माझ्याकडे माझ्याकडे. आता चिन्ह
ओके,
हम्म.
घराजवळ निघा वर तेरा.
चला जा, जाऊ दे.
भारी झालं, तिला भारी झालं ते.
आणखी एवढी गाडी, एवढी गाडी,
हम्म.
हे काढू.
एवढी.
चला मामा.
हॅपी होळी. तुम्ही एक
<laughs>
ते ट्यूबच कोण राहिली गाणं ती बंद झालं, हनुमान चालीसा बंद झालं तिचं.
हम्म.
हम्म.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
काय झालं नेहू? नेहू फुगू. हम्म.
चल बाय कर मामाला.
बाय बाय.
बाय बाय बाय.
चालले मामा, चालले.
चाललं मी.
हा मागा लागली.
चालते तू, चालतं काय? टाटा. बसतं काय?
बसत का तू?
चालता का घरी?
आजीजवळ जातो का आजीजवळ?
अच्छा.
बस आजीजवळ जा. हा आजी तिथे मस्त पूजा करत आहे आता.
हा, मस्त जय जय पूजा करू आपण.
हा इथं इथं पकडून ठेव, इथं पकडून ठेव, असं पकडून ठेव.
असं पकडा.
जा.
चल आम्ही.
हा
बाय कर मम्मीले.
बाय बाय निहू, बाय.
बाय. जा.
हो बाय.
बाय.
हम्म.
चला चावड आणि आपण.
घे मी तिथपर्यंत घे घालतो मी. बसते ते आता.
चालली राऊंड मारायला.
हम्म. ते ना हा फक्त थोडस असं दोन चमच टाकून दे होळीमध्ये.
कोणतं मग आपल्याला कोणीच पेटवत नाही, बाबाही पेटवत नाही.
नाही काय?
बोला.
हम्म. कापूर
आलं बाबा, अरे
पावलं काय? पावलं नारळ. हा हा ते फोडून द्या. हम्म.
होय, बंदच टाकलं माहिती.
हा चला.
हम्म. हॅपी होळी.
हा हा सगळ्यात पहिला कलर मामाने लावला तिने.
आ, चला,
हा ना, हा
दादा आलते ना, ती गाठी पाना किती मोठी आणली ना पुरी.
होलिका दहन झालेलं आहे, पूजा पण झालेली आहे.
अरे बापा, हो ना,
त्या मोठे मोठे पथकाची. चला झालं, तिन्ही पण दर्शन केलं.
हम्म.
<laughs> पुढच्या वर्षी येते ते चालत.
हो बा, आता चलते ते दोन तीन
हम्म.
हा,
महिन्यांनी.
हा
आता हा सोडून चालते ते.
दुप्पट येऊन राहिला. चला चला, झाली होळी.
हम्म.
हम्म.
चला, आतमध्ये चला घरात.
हा, स्वयंपाक करतो ना आता. आता पूजा करून झालेली आहे. निहू आहे तिच्या आप्पाजीजवळ खाली, हे गेलेले आहेत बाहेर. तर सकाळचा मी स्वयंपाक बनवून घेतला होता, फक्त आता पुऱ्या बनवायच्या आहेत. तर आता गरम गरम पुऱ्या बनवून ठेवते आणि मग आम्ही सर्वजण जेवण करू. तर आता अगोदर कपडे चेंज करते, त्यानंतर मग खाली जाते. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.